समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूळ तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आपला सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे नवा पर्याय. ज्या ज्या गोष्टी नाकारल्या, जे हक्क अधिकार नाकारले, त्या गोष्टींवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त टीका करत नाहीत, त्यास फक्त विरोध करून सोडून देत नाहीत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा प्रत्येक गोष्टीला नवा योग्य पर्याय देतात. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, शिकण्यासारखी आहे. एखाद्या गोष्टीला फक्त विरोध नव्हे तर नवा योग्य पर्याय काय आहे हे जगाला दाखवून देता आलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण आयुष्य व कर्तृत्व जर आपण पाहिलं तर एक गोष्ट तुमच्या नक्की लक्षात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण आयुष्यभर चुकीच्या रूढी, परंपरा, प्रथा, चालीरीती ज्या माणसाचं माणूसपण नाकारतात त्या उघडपणे बाबासाहेब शह देतात, विरोध करतात. अशाच प्रकारे जे पुस्तक माणसाचं माणूसपण नाकारून विषमता, भेदभाव पसरवत, स्त्रियांचे हक्काधिकार नाकारत, ते म्हणजे मनुस्मृती. त्या कायद्याच्या पुस्तकालाही बाबासाहेब नाकारतात. फक्त नाकारत नाहीत तर जाळतातसुद्धा. विचार करा, जगातील एक महान पुस्तकप्रेमी विचारवंत एक पुस्तक जाहीरपणे ज जाळतात म्हणजे ते पुस्तक किती विषारी असेल. बाबासाहेब आयुष्यात अशा अनेक गोष्टी उघडपणे नाकारतात व त्या का नाकार ते का नाकारतोय याचं स्पष्टीकरणही देतात. बाबासाहेबांचा हा सगळा संघर्ष जर अभ्यासपूर्णरित्या पाहिला, लक्षात घेतला तर आजच्या पिढीने या सर्वांमधून शिकण्यासारखी गोष्ट ही आहे की चुकीच्या गोष्टीच्या विरोधामध्ये तुम्हाला निर्भीडपणे मोठ्या धैर्याने ठामपणे उभे राहता आलं पाहिजे. चुकीला चूक म्हणायचे आणि चांगल्या गोष्टीचं कौतुक करण्याचे नैतिक धैर्य तुमच्याजवळ असलं पाहिजे. हे बाबासाहेबांकडून आपण शिकलं पाहिजे. नाहीतर आजकाल लोक स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा भीतीपोटी चुकीच्या गोष्टींनाही प्रोत्साहन देतात. चुकीच्या गोष्टींना विरोध करण्याऐवजी त्याकडे दुर्लक्ष करताना दिसतात. त्यामुळे एकूण स एकूण समाजाचं मोठं नुकसान होत असतं.
म्हणून महापुरुषांची नावे घेणाऱ्या प्रत्येकाने चुकीला चूक म्हणणाऱ्या म्हणण्याचं धैर्य बाळगले पाहिजे. आजपासून शंभर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती चूक आहे हे ठणकावून सांगण्याचं धैर्य बाळगलं होतं. आज शंभर वर्षानंतरही अनेकांमध्ये हे धैर्य आलेलं नाही. कोणत्याही दबावाला बळी न पडता आपली स्पष्ट भूमिका मांडणारे धैर्यवान योद्धा होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांच्या कृतीमधून शिकण्याची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब कोणत्याही गोष्टीला अभ्यासाविना विरोध करत नाही. मनुस्मृती वाईट आहे हे समजण्यासाठी बाबासाहेब त्या मनुस्मृतीचा अभ्यास करतात. एवढेच नाही तर अनेक ग्रंथांची जी भाषा होती ती संस्कृत ती संस्कृत बाबासाहेबांना अस्पृश्य असल्याने शिकण्यास परवानगी नव्हती, परंतु मोठ्या कष्टाने स्वयं अध्ययनातून बाबासाहेबांनी संस्कृत साध्य केली आणि बाबासाहेब इतर पंडितांपेक्षाही उत्तम दर्जाची संस्कृत लिहित आणि वाचत आणि समजूनसुद्धा घेत होते. बाबासाहेब ती मनुस्मृती समजून घेत घेतात आणि ती समाजाच्या हिताची नाही, जाती वितंसा पेरणारी आहे, स्त्रियांचं माणूसपण नाकारणारी आहे हे सांगून मनुस्मृती नाकारतात. इथं बाबासाहेबांची ही अभ्यासवृत्ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आजही आपण कोणतेही कार्य हाती घेताना, कोणत्याही गोष्टीला विरोध करताना किंवा कोणत्याही गोष्टींवरती टीका करताना आधी त्यातील चांगल्या वाईट गोष्टीचा सखोल अभ्यास असणे गरजेचं आहे. अर्ध्या हळकुंडाने पिवळी होणारी अनेक माणसं आपण समाजामध्ये पाहत आहोत, पण असं न करता कोणत्याही गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करून मगच त्यावर भाष्य केले पाहिजे. हे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून शिकले पाहिजे. या घटनांमधून प्रत्येकाने शिकावी अशी तिसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्याही गोष्टीला फक्त विरोध करायचा म्हणून विरोध करत नाहीत. विरोध करायचा, चर्चा घडवून आणायची, सामाजिक स्वास्थ्य बिघडवायचं, स्वतःचा स्वार्थ साधायचा आणि विष सोडून द्यायचं, असे प्रकार बाबासाहेब आयुष्यात कधीच करत नाहीत. बाबासाहेब ज्या गोष्टींना विरोध करतात त्यांना ठामपणे विरोधच करतात. या ठिकाणी लक्षात घेण्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब ज्या गोष्टींना विरोध करतात त्या गोष्टींना देशहिताचे, मानवी हिताचे नवे पर्याय स्वतः उभे करतात. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा आम्ही एखादी गोष्ट नाकारतो, एखाद्या गोष्टींवरती टीका करतो, तेव्हा आम्हाला चांगली गोष्ट काय आहे आणि त्या चुकीच्या वाईट गोष्टीला पर्याय आहे, पर्याय काय आहे हेही सांगता आलं पाहिजे. बाबासाहेब त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी नाकारतात त्या त्या सर्व गोष्टींना स्वतः पर्याय म्हणून उभे राहतात, स्वतः पर्याय निर्माण करतात, त्यासाठी आयुष्यपणाला लावतात, अहोरात्र कष्ट घेतात, झटतात, परंतु सक्षम पर्याय निर्माण करतात. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बाबासाहेब जेव्हा मनुस्मृती जाळतात, ती नाकारतात, तेव्हा हे हजारो वर्षाचे मानवताविरोधी कायदे जाळणारे बाबासाहेब स्वतः या देशाला नवं संविधान देऊन नवे कायदे देतात व हा देश लोकशाही होतो. ही साधीसुधी गोष्ट नाही, ही सहज घडलेली घटना नाही. यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभ्यास, त्याग, निष्ठा, धैर्य, जिद्द, चिकाटी व समर्पण आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. या जातीवादी व्यवस्थेने अस्पृश्यांना शिक्षण नाकारलं होतं, शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं, शाळेत घेतलं तरीही वर्गाच्या बाहेर बस बसवलं होतं. बाबासाहेब यास पर्याय निर्माण करतात, स्वतःची पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन करतात आणि स्वतः महाविद्यालय काढण्यास सुरुवात करतात. अस्पृश्य विद्यार्थी हक्काने शिकावेत, त्यांना कोणीही शिक्षण नाकारू नये, त्यांना आनंदाने शिक्षण घेता यावे, अभ्यास करता यावा, संशोधन करता यावं, यासाठी मुंबई येथे सिद्धार्थ महाविद्यालय आणि मराठवाड्यातील औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय स्थापन करतात. जे शिक्षण नाकारलं होतं ते वंचितांच्या दारात आणतात. एवढंच नाही तर ज्यांना शाळेच्या पायरीवर येण्याचीही बंदी होती अशांना स्वतःची हक्काची शिक्षण संस्था बाबासाहेब उभी करून देतात. बाबासाहेबांनी लहानपणापासून अनुभवलं होतं की या देशात फाटक्या माणसांना, गरिबांना, वंचितांना, शोषितांना न्याय मिळत नाही. न्याय देणारे सगळे स्वतःला देवता संबोधत आहेत. त्यामुळे गुलाम बनवल्या गेलेल्या अस्पृश्यांना न्याय मिळणे अशक्य झाले होते, कारण त्यांच्यासाठी न्यायाची मागणी करणारे अथवा न्याय देणारे कोणीच नव्हते. बाबासाहेब ही स्थि परिस्थिती लक्षात घेतात व स्वतः शिक्षण घेत असताना जाणीवपूर्वक विधी क्षेत्र निवडतात. विधी क्षेत्र निवडून बाबासाहेब केवळ एखाद्या जिल्हा कोर्टात उभे राहणारे वकील होत नाही, तर बाबासाहेब जगातील सर्वोत्तम असणाऱ्या लंडनमधील ग्रेज इन कोर्टातून बॅरिस्टर ही पदवी घेतात आणि जागतिक दर्जाचे वकील होतात. बाबासाहेब अशी वकिली अन असा युक्तिवाद करतात की त्यांचा युक्तिवाद ऐकण्यासाठी अनेक ज्येष्ठ विधिज्ञ व न्यायाधीशसुद्धा कोर्टात आवर्जून उपस्थित राहायचे. मुंबई येऊन बाबासाहेब जेव्हा वकिलीची प्रॅक्टिस करायला लागतात तेव्हा या देशातील अस्पृश्यांना, गरिबांना, शोषितांना आपल्या हक्काचा कोणता कोणीतरी वकील आता आलेला आहे आणि तो कोर्टात आपल्या बाजूने उभा राहून आपल्याला न्याय मिळवून देणार आहे हा विश्वास वाटायला लागतो. या विश्वासाने दररोज बाबासाहेबांकडे असंख्य लोक आपली गाऱ्हाणी तक्रारी घेऊन यायचे आणि न्याय मिळवून द्या ही विनंती करायचे. बाबासाहेब त्यांना धीर द्यायचे, विश्वास द्यायचे की होय, मी तुम्हाला न्याय मिळवून देईल. त्या गरिबांकडून कोणतीही मोठी पैशाची अपेक्षा न ठेवता बाबासाहेब त्यांच्या केस लढायचे. इतकंच नाही तर अनेक फिर्यादी ते मुळातच जुलमाने खचलेले असायचे. गरिबी तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली ते बाबासाहेबांकडे यायचे तर माघारी यायलाही त्यांच्याकडे पैसा नसायचा. तेव्हा बाबासाहेबच त्यांना खिशातले पैसे काढून घरी माघारी जायची व्यवस्था करायची. जर मुक्काम करायची वेळ आली तर उघड्यावर इथं तिथं मुक्काम न करू देता बाबासाहेब त्यांना घरी नेऊन घरी घेऊन जायचे. बाबासाहेबांच्या आयुष्यातील एक प्रसंग खूप महत्त्वाचा आहे. एकदा बाबासाहेबांचे काही पक्षकार न्यायालयात आलेले होते. खटला संपता संपता उशीर झाला. त्यांना माघारी जाणं आता शक्य नव्हतं. बाबासाहेब त्यांना मुक्कामाला आपल्या घरी घेऊन गेले. दिवसभर बाबासाहेब आणि त्यांचे हे सर्व पक्षकार सगळेजण कोर्टात आल्याने धावपळीत उशीर होतो. सर्वांना कडाडून भूक लागली होती, पण आता घरात जेवण नव्हतं. बाबासाहेब स्वतः स्वयंपाक घरात गेले आणि बाबासाहेबांनी त्या सर्वांसाठी जेवण बनवलं. तेव्हा बाबासाहेब आपल्या गोरगरीब पक्षकारांसाठी स्वतः जेवण घेऊन आले तेव्हा त्या पक्षकारांचे डोळे पाणावले होते. साक्षात बाबासाहेबांनी आपल्यासाठी जेवण बनवलं ही साधी गोष्ट नव्हती. त्या सर्वांची मनं उचंबळून येत होती. त्यांना अश्रू अनावर झाले होते. बाबासाहेबांनी त्या सर्वांना पटकन जेवायला बसायला सांगितलं. सर्वांच्या मुखात चार चार घास गेले, परंतु जेवण करताना तो प्रत्येक घास घेताना तो प्रत्येकजण विचार करत असेल, जसे कोर्टात खंबीरपणे गरिबाची बाजू मांडणारे बाबासाहेब बाप माणूस म्हणून हे राहतात आणि आपल्या बुद्धिचातुर्याच्या व ज्ञानाच्या जोरावर न्याय मिळवून देतात, तसेच इथं घरात लेकरांच्या पोटात घात जावा, ती उपाशी राहू नयेत म्हणून आई होऊन स्वतः स्वयंपाक बनवून जेवण घेऊन येणारे, वाढणारे, हक्काने समाजाला जेवायला घालणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही माऊली आज साक्षात त्यांच्यासमोर होती. उगीच बाबासाहेब या दीनदलितांची आई आणि बाप ही झाले नाहीत. बाबासाहेबांचा भिवा ते बाबासाहेब होण्याचा हा प्रवास असा झालेला आहे हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. परदेशातील शिक्षण पूर्ण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा भारतात आले आणि सामाजिक आंदोलनांना त्यांनी सुरुवात केली तेव्हा प्रस्थापित पक्ष म्हणून काँग्रेस हा एकच मोठा पक्ष होता. त्या काळात अस्पृश्यांचे पक्ष मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राजकीय नेतृत्व म्हणून काँग्रेसने स्वीकारले स्वीकारणे शक्य नव्हतं आणि काँग्रेस स्वीकारतही नाही नव्हतं. हे बाबासाहेबांच्या लक्षात आल्यानंतर काँग्रेसच्या मागे ला लागून मला राजकीय संधी द्या असे न करता बाबासाहेब स्वतः नवे सामाजिक आणि राजकीय पर्याय उभे करतात. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र मजूर पक्ष, शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि असे राजकीय पक्ष उभे करतात. ते यशस्वी करून दाखवतात. बाबासाहेबांच्या स्वतंत्र मजूर पक्षाला एकोणीसशे सदोतीस सालच्या निवडणुकीत घवघवीत यश मिळा मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबई प्रांतात विरोधी पक्षनेते म्हणून स्वतःच राजकीय अस्तित्व निर्माण करतात. ही साधी घटना नाही. ज्या काळात अस्पृश्य म्हणून तुम्हाला शिवूनही घेतलं जात नव्हतं त्या काळात अस्पृश्य समाजातील एक तरुण उभा रा उभा राहतो, बंड करतो, स्वतःचा राजकीय पक्ष निर्माण करतो आणि मुंबई असेंब्लीमध्ये पंधरा आमदार निवडून आणतो. याची देशव्यापी असणाऱ्या काँग्रेसला दखल घ्यावी लागली आणि बाबासाहेब हे राजकीय नेतृत्व म्हणून अस्तित्वात आले. इथून पुढे आंबेडकरांना आणि त्यांच्या राजकीय पक्षाला विचारात घेतल्याशिवाय आपणास पर्याय नाही याची जाणीव प्रस्थापित असणाऱ्या नेहरू पटेल यांच्या काँग्रेसला झाली. ही ऐतिहासिक आणि प्रेरणादायी घटना आहे. जे नव्याने राजकारणात येऊ इच्छितात ज्यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, ज्यांच्याकडे पैसा नाही, त्यांना प्रस्थापित पक्ष संधी देत नाहीत, अशा देशातील सर्व नवतरुणांनी या घटनेतून शिकण्याची गरज आहे. त्यांच्यासमोर शून्यातून स्वतःचं नवं राजकीय अस्तित्व उभं करणारे आणि देशाची एक हाती सत्ता सांभाळणाऱ्या काँग्रेसला थेट दिल्लीला शह देणारे धुरंधर राजकारणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरे पॉलिटिकल आयडॉल आहेत. प्रस्थापित पक्ष नवतरुणांना सामावून घेतीलच असे नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचं स्वतःचं अस्तित्व अस्तित्व सामाजिक अस्तित्व निर्माण करता आलं पाहिजे. त्यासाठी तुमची वैचारिक बैठक पक्की असली पाहिजे. तुमच्या संघटनेचे पक्षाचे अजेंडे, ध्येय धोरणे समाजहिताचे व एकूण व्यवस्थेत परिणाम करणारे असले पाहिजे. हे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून शिकले पाहिजे. एवढेच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष हा शोषितांना, वंचितांना व शेतकऱ्यांना आणि कामगारांना न्याय देणारा असा सर्वसमावेशक पक्ष होता. असं सर्वसमावेशक राजकारण आजच्या नवतरुणांना करता आलं पाहिजे. या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या समाजाचे राजकीय अस्तित्व कायम नाकारले होते त्या समाजातील बाबासाहेबांनी स्वतः राजकीय पक्ष निर्माण केले व ज्यांना या राजकारणात कधीच स्थान नव्हतं अशा शोषित वंचितांना संधी दिली आणि निवडून आणलं, नेते निर्माण केले, आमदार केलं, खासदार केलं. त्यासाठी स्वतःचं राजकीय अस्तित्व उभं उभा करता उभं करता आलं पाहिजे, तरच तुम्ही समाजातील इतरांना संधी देऊ शकता. भारतात माणसाचा मानवतेचा होणारा सगळा छळ धर्माच्या नावाने केला जात होता. धर्माच्या नावाने हक्क अधिकार नाकारले जात होते. धर्मानेही सर्व बंधने घातली आहेत. धर्माने चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण केली म्हणून तुम्ही शूद्र आहात, गुलाम आहात, अशा प्रकारे धर्माची भीती घालून हजारो वर्ष माणसासारख्या माणसांना जनावरांप्रमाणे वागवलं जात होतं. पण त्या धर्मात ज्यास देव म्हटले होते, प्रार्थनेसाठी प्रार्थनास्थळी त्या देवापर्यंत जाण्याचाही हक्क अधिकार त्याच धर्मातील माणूस असणाऱ्या अस्पृश्यांना नव्हता. म्हणून अस्पृश्य त्याच धर्मातील असूनही त्यांचे सर्व अधिकार नाकारले होते. आयुष्याच्या शेवटच्या काळापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यातील हे सर्वात महत्त्वाचे कार्य हाती घेतले. ते म्हणजे ज्या धर्माने माणसाचं माणूसपण नाकारलं तो धर्म मी नाकारतो असे सांगत त्या धर्मालाही नवा मानवतेचा, माणसाला माणूस मानणारा बुद्धांचा बुद्ध धर्म हा पर्याय दिला व चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी आपल्या लाखो अनुयायांसह नागपूर येथे बुद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांसह केलेले हे धर्मांतर जगाच्या पाठीवर सर्वात मोठे धर्मांतर आहे. एकाच वेळी एकाच महामानवासह इतक्या मोठ्या प्रमाणावर त्यांच्या अनुयायांनी एका धर्मांतर एका धर्मातून दुसऱ्या धर्मात प्रवेश करावा अशी जगातील ही विश्वविक्रमी घटना आहे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण आयुष्य जर आपण पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी नवी व्यवस्था निर्माण करण्याचा तसेच ती व्यवस्था सर्वसमावेशक असावी यासाठी प्रयत्न केल्याचे आपल्याला दिसून येते. नमो बुद्धाय. जय भीम.